विद्यमान वित्त वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत देशाच्या अर्थव्यवस्थेनं मोठी झेप घेतली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या तिमाहीत जीडीपी अर्थात सकल देशांतर्गत उत्पादनात आठ पूर्णांक चार टक्के वाढ झाली आहे. उत्पादन क्षेत्र आणि सरकारी खर्चातल्या तेजीमुळे ही वृद्धी झाली आहे. उत्पादन क्षेत्रात अकरा पूर्णांक सहा दशांश टक्क्यांची वाढ नोंदवली गेली आहे. बांधकाम क्षेत्रात नऊ पूर्णांक पाच दशांश टक्के वृद्धी नोंदवली आहे. दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षात विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असं अनुमान आहे. पुढच्या वर्षी देशाची अर्थव्यवस्था सात टक्क्यानं वाढेल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. जीडीपीमधली जोमदार वाढ भारतीय अर्थव्यवस्थेचं सामर्थ्य आणि क्षमता दर्शवत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एकशे चाळीस कोटी भारतीयांचं जीवनमान उंचावण्यासाठी आणि विकसित भारत घडवण्यासाठी अर्थव्यवस्था वेगवान करण्याचे आमचे प्रयत्न सुरूच ठेवू, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वर यांनीही अर्थव्यवस्थेच्या भरारीची प्रशंसा केली असून सरकारच्या वित्तीय शिस्तीमुळे खाजगी क्षेत्राला गुंतवणुकीकरता प्रेरित केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. भारताच्या या वेगानं इतर देशांना मागे टाकल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.